नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मतदान संपलं, बारामतीतलं मतदान संपलं आणि त्यानंतर श्री शरद पवार यांची जी एक मुलाखत प्रसिद्ध झाली इंडियन एक्सप्रेसमध्ये, वरिष्ठ पत्रकार नीरजा चौधरी यांनी ती मुलाखत काही दिवस आधी घेतलेली होती, परंतु तिचं जे पब्लिकेशन आहे ते मात्र मतदान संपल्यानंतर करण्यात आलं. आणि ह्याचं जे टायमिंग आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही अनेक गोष्टी ऐकल्या असतील. त्याच्यामध्ये शरद पवार यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की इथून पुढच्या काळामध्ये भारतामध्ये ज्या ज्या छोट्या छोटे पार्टीज आहेत, पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत, त्या सर्वांना काँग्रेस सोबत जावं लागेल. इतकंच नाही तर काँग्रेसमध्ये आपलं विलिनीकरण करावं लागेल. सोबत जाणं आणि विलिनीकरण या दोनामध्ये थोडासा फरक आहे. फरक असा आहे की इंडी आघाडी जी होती त्याची आपण काय वाट लागली ती बघितलं. त्या इंडी आघाडीच्या अनेक बैठका झाल्या, परंतु त्या बैठकांमधून या सर्व पक्षांना मिळून एक निर्णय असा घेता आला नाही की सर्व पक्ष विरुद्ध एकाला एक उमेदवार ज्याला म्हणतो आपण तसे सुद्धा त्यांना करता आले नाहीत. ज्याला आपण म्हणतो सीट्स ज्या आहेत त्याचं वाटप, जागा वाटप अशा पद्धतीत करता आलं नाही की उमेदवारांनी एकमेकांच्या समोरच उभं राहावं. म्हणजे इंडी अलायन्समध्ये पक्ष आहेत दोन, परंतु त्यांचे उमेदवार सुद्धा एकमेकाच्या विरुद्ध लढतायत. अशी परिस्थिती टाळता जरूर आली असती, परंतु ती टाळता आली नाही. तर कारण इंडी अलायन्स मधले जे विविध नेते होते ते स्वतःला सर्वोच्च स्थानी, शीर्षस्थानी आहेत. सर्व निर्णय त्यांच्या त्यांच्या पक्षाचे त्यांच्या हातात आहेत आणि त्यामुळे काँग्रेस जो निर्णय घेईल तो निर्णय त्यांना बंधनकारक नव्हता आणि त्यांनी तसं बंधन मानलं सुद्धा नाही. या सर्व परिस्थितीमधून इंडी अलायन्सचा प्रयोग फसलेला आहे याची ग्वाही, कबुली शरद पवार यांनी दिलेली आहे. अनेकदा आपल्या समोर एक फसवी मतांची टक्केवारी मांडली जाते की भाजपला काय, भाजपला 38% मत आहे. ह्याचा अर्थ असा की उरलेली 62% जनता तिच्यासाठी भाजप हा पहिली पसंत नाही. त्यांचा जी निवड आहे ती निवड भाजप साठी नाहीये. मग हे 62% लोक ही हे फसवी आकडेवारी का आहे? कारण जरी 38% लोक हे भाजपला निवडतात तरी देखील 62% लोकांनी एकत्र येऊन काँग्रेसला निवडलं का मित्रांनो? 62% सोडा, काँग्रेसनी 38% जरी मिळवली मतं 62% सोडून द्या, 38% जरी एकत्र आली तरी सुद्धा काँग्रेस फाईटमध्ये आली असती. काँग्रेसही सोडून द्या, तुम्ही इंडी अलायन्स म्हणून जर का त्यांनी एकत्र येऊन निवडणुका लढवल्या असत्या आणि त्यांची टक्केवारी 38% गेली असती तर भाजपला ही निवडणूक जी आहे ती चुरशीची निवडणूक आणि त्याच्यामध्ये प्रचंड ओढाताण करावी लागली असती. परंतु हे चित्र नाहीये. याचाच अर्थ असा की 62% जी आकडेवारी आपल्याला सांगितली जाते ती अर्थातच फसवी आकडेवारी आहे. आणि म्हणून इंडी अलायन्सचा जो आघाडी जी आहे तो प्रयोग फसलेला आहे याची स्पष्ट कबुली ही शरद पवार यांनी दिलेली आहे. त्यांनी असंही म्हटलंय की माझ्या स्वतःच्या पक्षाचं सुद्धा विलिनीकरण काँग्रेसमध्ये करण्याकडे अनुकूल आहेत ते, परंतु आपल्या पक्षामधल्या वरिष्ठ नेत्यांशी बोलून हा निर्णय मला घ्यावा लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. अर्थातच जेव्हा श्री पवार हे ही थिअरी मांडतायत आणि त्यांच्या पक्षामध्ये आता फारशी माणसं उरली नाहीयेत, ते कारण बरेचसे लोक जे आहेत वरिष्ठ नेते हे अजितदादा पवारांसोबत गेलेले आहेत. त्यामुळे ते जे कोणी बचे कुचे म्हणतो आपण त्यांचे वरिष्ठ आहेत त्यांच्याशी बोलून ते हा निर्णय घेणार आहेत असं त्यांनी जेव्हा सांगितलं त्याच्यासाठी त्यांनी एक वेगळं स्पष्टीकरण सुद्धा दिलं किंवा समर्थन दिलं त्याचं. आपण जो निर्णय घेतो किंवा घेऊ शकतो त्याच्याबद्दल ते म्हणाले की आमची आणि काँग्रेसची विचारधारा एकच आहे, गांधी नेहरूंची विचारधारा आम्ही मानतो आणि त्यामुळे तसं बघितलं तर आम्ही काँग्रेसपासून फारसे दूर नाही. एका प्रकारे वेगळी चूल मांडून गेली जवळजवळ 23-24 वर्ष शरद पवार यांनी राजकारण केलं महाराष्ट्रामध्ये NCP हा पक्ष काढून, परंतु आता त्यांना पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये विलीन होण्याची गरज भासते आहे. हा जो सगळा इशारा आहे त्याच्यामध्ये अनेक विश्लेषकांनी आपल्याला सांगितलं, काही जणांनी सांगितलं की बारामतीतला पराभव जो आहे तो पवारांनी मान्य केलेला आहे, काही म्हणाले इंडी आघाडीचा प्रयोग फसलाय हे मान्य केलंय. काँग्रेस कुठेही बहुमताच्या आसपास पोचू शकत नाही, इंडी आघाडी पोचू शकत नाही ह्याचीही स्पष्ट कबुली आहे. ह्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, परंतु त्याच्यामध्ये एक मोठा जो इशारा आहे तो इशारा माझ्या मते त्यांनी अजित पवारांना दिलाय आणि म्हणून ते सांगताना लेकी बोले परंतु सुने लागे अशी परिस्थिती मला वाटते आहे. शरद पवार हे आपले पुतणे अजितदादा पवार यांना उद्देशून सांगत आहेत की तुम्ही चुकीच्या वेळी पक्ष फोडलात.
NCP हा पक्ष, त्याचे संस्थापक श्री शरद पवार आहेत, परंतु आजच्या घडीला त्या पक्षाचं चिन्ह जे आहे आणि त्या पक्षाचं जे नाव आहे ते अजितदादांच्या गटाला इलेक्शन कमिशननी दिलेलं आहे. त्यामुळे तसं बघितलं तर आता जो काही पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे तो एक गट आहे, तो छोटा भाग आहे. कारण बहुवंशी आमदार हे दादांसोबत गेल्यामुळेच त्यांना तो स्टेटस जो आहे तो इलेक्शन कमिशननी मान्य करून दिलेला होता. तेव्हा मी लहान झालो, मी छोटा झालोय, त्यामुळे मला आता काँग्रेसमध्ये जाऊन आपलं स्वतःचं अस्तित्व विलीन करावं लागणार आहे असं जेव्हा शरद पवार सांगतायत त्यावेळेला ते अजितदादांच्या सोबत गेलेले जे आमदार आहेत त्यांना सुद्धा हा प्रश्न विचारत आहेत. ते आपलं विश्लेषण सांगत आहेत आणि विश्लेषण जेव्हा शरद पवार सांगतायत तेव्हा ते जे कोणी आमदार त्यांच्या सोबत राहिलेले एक काळी, ते सांगतात वेगवेगळ्या मुलाखतींमधून की अनेक ठिकाणी आमचे घरोब्याचे संबंध सुद्धा होते, अतिशय स्नेह मिलनाचे संबंध, परंतु अशीही मंडळी मला सोडून गेली ज्यांना मी घडवलं, त्यांना निवडणूक लढवण्यामध्ये संधी दिली, अवसर दिला, मोठं व्हायला अवसर दिला, तीही मंडळी मला सोडून गेली, ह्याची खंत देखील त्यांनी सांगितलेली आहे. तेव्हा या सगळ्या मंडळींच्या मनामध्ये कुठेतरी आपल्याबद्दल कुठेतरी भावनेचा ओलावा असेल ही शक्यता गृहीत धरून पवार त्यांना प्रश्न विचारतायत, जी माझी परिस्थिती झाली तुमचं काय होणार? मी ज्या पद्धतीमध्ये ही सगळी जी घोडदौड चाललेली आहे त्या सगळ्यामध्ये महाराष्ट्र भाजपमध्ये तुम्ही विलीन होणार आहात का? तुमची आणि त्यांची जी विचारधारा आहे ती विचारधारा जुळती मिळती आहे का? तुम्हाला हिंदुत्वाची विचारधारा आवडणारी आहे का? आणि तसं असेल तर मग तुम्ही तिथे राहू शकता, परंतु तसं नसेल तर अखेर माझ्यासोबत तुम्हाला सुद्धा काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. हा जो इशारा आहे हा अत्यंत महत्वाचा इशारा आहे. एक प्रकारे शरद पवार सांगता आहेत की इथून पुढचं जे राजकारण आहे, पुढचं जे एक दशक आपण समजू, त्या दशकामध्ये भारतामधले जे अनेक छोटे मोठे पक्ष आहेत त्यांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल असं जेव्हा पवार म्हणतात त्यावेळेला दुसरा त्याचा अर्थ असा होतो की ज्यांना भाजपची विचारधारा मान्य आहे त्यांना सुद्धा भाजप सोबत नुसतं जाऊन चालणार नाही, त्यांच्यामध्ये विलीन व्हावं लागेल. तेव्हा मोठा यक्ष प्रश्न जो आहे तो यक्ष प्रश्न पवार आपल्या तण्याला विचारता आहेत की तुम्ही बाहेर पडलात खरे, आज तुमचं राजकारण लघु मुदतीसाठी हे यशस्वी होतानाही दिसेल. कदाचित तुम्ही भविष्यामध्ये भाजपने तुम्हाला जर का शब्द दिलेला असेल तर भविष्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा व्हाल ह्याबद्दलही काही संदेह नाही, परंतु दीर्घकाळासाठी मात्र तुम्हाला एक स्वतंत्र पक्ष म्हणून अस्तित्व टिकवणं इथून पुढे अशक्य होत जाणार आहे. आणि मग अशा तऱ्हेने ज्यावेळी जर का तुम्ही सत्तेसाठी असेल ती तडजोड करणं आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री पद मिळवणं, त्याच्यामध्ये भाजप सोबत जाणं वगैरे वगैरे गोष्टी आत्ताचे जे आमदार आहेत अजितदादांबरोबरचे त्या सगळ्यांना मान्य असेल कदाचित, परंतु दीर्घकाळासाठी आपण त्या पक्षामध्ये विराजमान होऊ शकतो का, हा प्रश्न जो आहे हा पवार हा आपल्या त्या लाडक्या आमदारांना करतायत. याचाच अर्थ असा की जेव्हा एक प्रकारे ते आपल्या लेकीला सांगत आहेत की बघा तुम्ही जी काही भांडणं झाली एकंदरीत पक्षामध्ये शीर्षस्थानावरून झाली, त्याच्यामध्ये आपली बाजू लंगडी करून घेतलेली आहे आपण, हे जसं ते आपल्या कन्येला समजावून सांगतायत तसंच ते सुनेला म्हणजे तिच्या नवऱ्याला पुतण्याला सांगता आहेत की तुमची वेळ चुकली, तुमची वेळ चुकली. जेव्हा मी अशा पद्धतीने दादांची साथ सोडून पुलं निर्माण केली, स्थापन केली आणि देशात महाराष्ट्राची सूत्र हातामध्ये घेतली मुख्यमंत्री म्हणून, तो काळ वेगळा होता. तिथे मला काही दीर्घकाळासाठी स्वतंत्र अस्तित्व टिकवण्याची संधी उपलब्ध होती, जी संधी तुम्हाला भविष्यामध्ये फारशी मिळणार नाहीये. आणि हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न जो आहे तो त्यांनी अर्थातच दादांच्या गटामध्ये खिंडार पाडण्यासाठीच ही जाहीर मुलाखत दिली असावी, नाहीतर त्यांना जो काही निर्णय घ्यायचा आहे तो त्यांनी मुकाटपणे 4 जून नंतर त्यांना घेता आला असता. एवढी घाई करायचं कारण काय? घाई करायचं कारण एवढंच आहे की महाराष्ट्रामध्ये अजून सुद्धा 2 ते 3 फेऱ्या बाकी आहेत आणि मग या फेऱ्यांमध्ये जे मतदान असेल, जिथे जिथे दादांच्या पक्षाचे उमेदवार उभे असतील तिथे तिथे त्यांच्या मनामध्ये चलबिचल निर्माण निश्चित होऊ शकते या मुलाखतीमुळे. एक प्रकारे त्यांनी आपल्या कन्येच्या भवितव्यावरती त्याचा विपरीत परिणाम होऊ नये ह्याची काळजी जरूर घेतली ही मुलाखत पब्लिश न करून अगोदर, परंतु उर्वरित जे कोणी उमेदवार आहेत त्यांच्या बाबत मात्र एक प्रश्नचिन्ह त्यांनी निर्माण केलेलं आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने ज्या वेळेला एखादा कसलेला सेनापती असतो तो जशी आपली पडती बाजू सावरून घेतो तसंच समोरच्या गटामध्ये संशय निर्माण करणं आणि त्यांची दिशाभूल करणं असेही प्रकार करत असतात, कारण ही रणनीती असते आणि रणनीतीमध्ये अखेर तुम्ही जिंकणं महत्वाचं असतं. अजितदादांना खरोखरच जे पवार सांगता आहेत ती दिशा तर खरोखरच बरोबर आहे, एकंदरीतच त्या दिशेचं पर्यवसान कशात होईल ह्याच्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे मित्रांनो. कारण श्री पवार जे सांगतात ते छोटे मोठे आणि प्रादेशिक पक्ष जे आहेत त्यांचं एक प्रकारचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला गेला, इंडी अलायन्स विरुद्ध एनडीए अशी ही जी मांडणी आहे ती आपण गेली 20-25 वर्ष या देशामध्ये बघत आलेलो आहोत. अगदी वाजपेयींच्या सोबत सुद्धा अनेक पार्टीज होत्या, त्याच्यानंतर काँग्रेस सोबत अनेक पार्टीज होत्या, परंतु हा सगळा जो गोंधळाचा काळ आहे तो गोंधळाचा काळ एका बाजूनी भाजपने संपवला, दुसऱ्या बाजूनी तो संपत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. ज्या पद्धतीमध्ये भाजप हा दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये आणि पूर्वेकडच्या राज्यामध्ये घोडदौड करताना दिसतो आहे, त्यातून हे समजून येतं की इथून पुढे रिजनल पार्टीजवरचं त्यांचं जे परावलंबित्व आहे ते हळूहळू हळू करत कमी होणार आहे, शून्यावर येणार आहे. आणि मग खुद्द महाराष्ट्र राज्य ह्याला अशा अवस्थेमध्ये जाण्यासाठी कदाचित एक दशक लागेल, परंतु या दशकामध्ये आपलं काय होईल, तुम्हाला नेमकं राजकारण काय करायचं आहे याचा आत्मचिंतन करा, असा जो एक सटल संदेश ज्याला आपण म्हणतो, सूक्ष्म संदेश जो आहे तो पवारांनी आपल्याच जुन्या पुराण्या पक्षामधले जे आधीचे आपले आमदार होते त्यांच्यासाठी सुद्धा दिलेला आहे असं मला वाटतं. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य असंच असू द्या. धन्यवाद.